आता मित्रांनो, मी आता आज पाणी लावायला आलेलो आहे. हे बघा, पाणी जाते. आता हे पाणी लावत मी इथंच बसणार आणि मग पाणी लावून झाल्यावर जाणार. हा चला मित्रांनो, तर आता तुम्हाला आमच्या ऊस दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा आमचा ऊस सगळा. हे इथं एक वरती वाप आहे आणि तिकडे एक मळ्यात आम्ही करतो. बघा हे ऊस बघा, आत्ताच आम्ही पाणी लावतोय म्हणून कसा टवटवीत आलाय बघा. आम्ही फक्त रासायनिक खतांचा उपयोग करीत नाही, फक्त आमचं म्हशींचं गुरांचं हे खत घालतो ह्या ऊसासनी. ते तिकडं पाणी सुरू आहे, ते आमचीच मोटर आहे, पाणी सुरू आहे, ते स्वतःचं पाणी आहे म्हणून काय अडचण नाही येत आम्हाला. हे मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का काय आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आता मी पाणी सोडून दिलेलं आहे, आता आम्ही घरी जाणार. आता पप्पा गाडी घेऊन येते चालत, पप्पा आता येतील बघा, आता आले.